या भाऊ. हो हा काही नाही, कोण आहे ना पाहिजे ना.
जास्त पावडर लावला आला असता ना, दिसला असता ना तुझे. शर्ट दिसून आलं.
आणले का ते? आहेत ना. गेम आण, गेम फोडून घे ना, आहेत ना भरपूर जण. हा. छत्रपती शिवाजी महाराज की.
ते असं असं करतात ते
हा.
चालतं, चांगलं आहे.
हा.
कोण आहे मोबाईल आला भाऊ? संजय भाऊ.
येथे दोन कामांचा, विकास कामांचा शुभारंभ माननीय बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे यांच्या हस्ते आम्ही केलेला आहे. यात नटराज टॉकीज ते वरखेडी रोड इथपर्यंतचा जो आमच्या या भागातील प्रभाग क्रमांक 26 आणि प्रभाग क्रमांक 11 मधील जो रहदारीचा प्रमुख रस्ता आहे, यात कृषी उत्पन्न बाजार समिती, आझादनगर पोलीस स्टेशन हे दोघंही या रस्त्यावर येत असतात आणि या ठिकाणून कृषी उत्पन्न बाजार समितीत जाणाऱ्या नागरिकांची पहाटे पण देखील मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. तसेच प्रभाग क्रमांक 26 मधील जवळजवळ 30 कॉलन्यांचा रहदारीचा रस्ता हा आहे आणि या रस्त्यावर पूर्णतः अंधार असा असायचा. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घेऊन मी महापौर असताना माननीय बाबासाहेब यांच्या मार्गदर्शनाने त्या रस्त्यावर LED पथदिवे आणि पोलसह त्यावेळी मंजूर करून घेतले आणि त्या कामाचा आज या ठिकाणी शुभारंभ केलेला आहे. अंधारातून प्रकाशाकडे अशी आमच्या प्रभागाची वाटचाल ही होत आहे. तसेच या प्रभागात जे तरुण मुलं आहेत, वृद्ध नागरिक आहेत, महिला भगिनी आहेत, या सर्वांसाठी आरोग्य चांगलं राहावं यासाठी वाखारकर नगर येथील ओपन स्पेसला शिवशाही हिंदवी स्वराज त्याचे अध्यक्ष माननीय रजनीश सर निंबाळकर यांच्या मागणीतून आणि आमचे नियोजनचे सदस्य दीपक भाऊ शेलार यांच्या मागणीनुसार या भागात वाखारकर नगर या ओपन स्पेसमध्ये आम्ही ओपन जिम ही मंजूर केली. त्यासाठी देखील बाबासाहेबांच्या मार्गदर्शनाने पाठपुरावा केला आणि ही ओपन जिम आम्ही मंजूर करून घेतली. या ओपन जिममधून महिलांना, युवकांना, सर्वांना आरोग्याच्या दृष्टीने खूप मोठा फायदा होणार आहे. या ओपन जिममध्ये एकूण 10 प्रकारचे साहित्य हे बसवण्यात आलेले आहेत. तसेच अंधार होऊ नये यासाठी या ठिकाणी LED पथदिवे, LED दिवे, लाईट याचं देखील आम्ही या ठिकाणी उभारलेले आहेत. तसेच बोरिंग करून जी आज झाडं आम्ही प्रमुख पाहुण्यांच्या हातून लावणार आहोत तर ती देखील जगावी म्हणून बोरिंग या ठिकाणी केलेलं आहे. एकूणच ह्या प्रभागातून विकास कामंही नेहमीच होत असतात आणि अजून जास्तीत जास्त विकास कामं करण्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध आहोत. आज दोन विकास कामांचं माझे सहकारी दीपक भाऊ शेलार, शरद भाऊ वराडे, प्रभावतीताई चौधरी आणि रजनीश सर निंबाळकर या सर्वांच्या प्रयत्नातून आम्ही या प्रभागातील दोन विकास कामं ही माननीय बाबासाहेब यांच्या हस्ते केलेली आहेत. तसेच माझ्या प्रभागातील जे ज्येष्ठ श्रेष्ठ वडीलधारी मंडळी आहेत, नागरिक बंधू आणि भगिनी आहेत, तरुण माझे युवक बांधव आहेत, या सर्वांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने अशीच कामं आम्ही यापुढे देखील जनतेची करत राहू.